नमस्कार, शुभ संध्या सर्वांना. कशा आहात मैत्रिणींनो? मी संगीता दोहा कतारमधून. व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे, दिवाबत्ती केली आणि अचानक आठवलं की घरात कापूर आणि लवंग जाळण्याचे फायदे तुमच्यापर्यंत पण पोचूया. मी तर करतेच, मला अनुभव आहे तो तुम्हाला शेअर करूया म्हणून व्हिडिओ बनवायला घेतला. कापूर विझल्यावरती मला आठवण आली. हे बघा, 2 लवंगा आणि कापूर जाळा घरामध्ये. मी दररोज जाळते. एकतर कापुराने आपल्या घरामधली निगेटिव्हिटी निघून जाते आणि पवित्र होतं वातावरण घरातलं. आणि लवंगा लक्ष्मीला आकर्षित करतात, लवंगाच्या वासाने लक्ष्मी आकर्षित होते. प्रत्येकाच्या घरात हा पैसा हवाच असतो, म्हणून हा उपाय करत चला संध्याकाळी तुम्ही दररोज. मीही करते आणि तुम्हीही करा, म्हणूनच व्हिडिओ बनवला आहे हा, की मी दररोज संध्याकाळी भीमसेनी कापराचा एक तुकडा आणि 2 लवंगा प्रत्येक दिवशी जाळते. आणि अमावस्या असली तर जरा जास्ती घेते, कापूर जास्ती, 7 लवंगा 5 लवंगा अशा जाळते. आणि तुम्हीही जाळून बघा, तुम्हाला घरामध्ये काही निगेटिव्हिटी असेल तुमच्या घरामध्ये ती ह्या उपायाने निघून जाते. कारण की हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी स्वतः अनुभव घेतला आहे की माझ्या एका घरामध्ये खूप निगेटिव्हिटी होती. मी इथे बाहेर राहत होती मुलीच्या घरामध्ये, आणि मी हा माझ्या घरी नेहमीच उपाय करते. मग तिला सारखं दोन्ही टाईम दिवसातून 2 टाईम जाळायला लागली, तर खरंच अक्षरशः आम्हाला एवढा अनुभव आला ना की जी घरातून सारखी सावली जाताना येताना दिसायची वगैरे असे सगळे प्रकार होते ते थांबलेले ह्या सगळ्या उपायांनी. आणि याच्याने एक होतं, घरातलं वातावरणही निर्मळ होतं, पवित्र वाटतं. तुम्ही जॉबवरनं दमून आलेले असतात, संध्याकाळी घरी आलात की हातपाय धुवा आणि दिवा लावा देवाजवळ, तुळशीजवळ आणि दारामध्ये. या उपायाने काय होतं, घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होते, घरातलं वातावरण पवित्र होतं, कापराचा सुगंध सगळीकडे पसरतो, त्याचबरोबर लवंगाचा वासही खूप छान येतो. तुम्ही अनुभव घ्या आणि मला कमेंट्स करून सांगा की खरंच अनुभव आला आम्हाला. जास्ती नका, 8 दिवस करून बघा आणि तुम्हाला फरक जाणवेल तुमच्या घरामध्ये किती पवित्र वातावरण होतं. संध्याकाळी खूप सुंदर वाटायला लागतं घरातलं वातावरण ह्या उपायाने. आणि दारात दिवा लावत चला, तुळशीलाही दिवा लावा, खूप छान वाटतं हे सगळं केल्याने. आणि खरंच करा. मी स्वतःच्या अनुभवावरनं व्हिडिओ बनवते, मी असं बाकीचे व्हिडिओ बघून वगैरे तसले व्हिडिओ बनवत नाही. मी स्वतः ह्या गोष्टीचा अनुभव घेतला आहे खूप आणि म्हणून मी व्हिडिओ बनवला आहे. आणि खास करून ना या जॉबला जाणाऱ्या गृहिणींकरता आहे हा व्हिडिओ. तुम्ही कामावर असता दिवसभर, खूप स्ट्रेस असतो तुम्हाला, खूप म्हणजे खूप. संध्याकाळी घरी आल्यावरती घरातला स्वयंपाक, मुलांचा अभ्यास, मग आपण चिडचिड होते आपली.
तो हा उपाय चालू करा. तुम्ही आल्यावरती हातपाय धुवून देवाला दिवा लावा आणि कापूर आणि लवंग जाळा. तुमचं वातावरण एवढं प्रसन्न होईल ना, तुमच्या डोक्यावरचा दिवसभराचा ताण सगळा निघून जाईल. अनुभव घ्या तुम्ही आणि मग मला सांगा. आणि एक करा, संध्याकाळी घरात ना चिडचिड करू नका. कधीही मुलं त्रास देतात त्यावेळेला तोंडातून अपशब्द काढू नका. संध्याकाळी अपशब्द काढतो ना, घर आपलं माहिती आहे ना आपल्याला, तथास्तु तथास्तु म्हणत असतं दिवसभरमध्ये किती वेळा तथास्तु म्हणतं प्रत्येक क्षणाला. म्हणजे आपण जेवढे चांगले वाईट शब्द काढतो तेव्हा देव आपल्याला तथास्तु म्हणतो. मग आपण का आपल्या घरामध्ये वाईट शब्द काढायचे आणि आपल्यावरती वाईट संकट ओढवून घ्यायची? त्याकरता तुमच्या कामावरचा ताण ना अशा प्रकारे कमी करा. तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की खरंच खूप फरक पडत चालला आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्यामध्ये, मुलांमध्ये पण अभ्यासामध्ये मन लागेल. संध्याकाळी हा दिवा लावा, कापूर जाळा, लवंग जाळा आणि अनुभव घ्या आणि मला सांगा की काय अनुभव आला तुम्हाला. आणि खरंच मैत्रिणींनो, अनुभव घ्या. ह्या छोट्या छोट्या उपायांनी घरामध्ये एवढा फरक पडतो ना, आपल्याला कुठे कोणाकडे जायची गरज पडत नाही आहे. आपण स्वतः हे अनुभव घरात घेतले ना तो खूप फरक पडतो. छोटे छोटे उपाय करत चला आणि स्वतःच्या जीवनाचं सोनं करा. खरंच सांगते, माझं वय आहे जास्ती, 53 वर्षाचे आहे. मी खूप अनुभवावरनं हे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे. आता मला कुठेतरी या सगळ्याच्यातून वेळ मिळाला तर म्हटलं चला थोडंसं कुठेतरी आता आपलं भलं झालं आहे तर माझ्या मैत्रिणींचं भलं व्हावं म्हणून मी व्हिडिओ बनवते. आवडत असतील तर खरंच मला कमेंट्स करायला सुरुवात करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणी.